नमस्कार, माझं नाव हेमा आहे. पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण ना भोगीची भाजी कशी बनवायची ती बघूया. तर त्याला लागणाऱ्या भाज्या बघा, मी तर घेवडा नीट करून घेतला आहे, पाव किलो घेवडा आहे. तर हे आपले हरभरे आहेत ताजेवाले, एक वाटी ताजे हरभरे घेतलेत, एक वाटी आपले वाटाणे घेतलेत ताजे, एक वाटी नाही सुकलेले हरभरे त्याला मी शिजवून घेतले, एक वाटी शेंगदाणे त्याला पण भिजवून घेतले, आणि वांगं घेतले, 2-3 वांगी आहेत आणि एक छोटं गाजर आहे. त्याला ना आपण उकडून घेऊया आधी. हे चणे टाकते सुकेवाले, आपले वाटाणे आहेत, हे आपले ताजे हरभरे आहेत, हे शेंगदाणे पण ह्यातच टाकूया. तर वांगी आपल्याला ना शेवटी टाकायचे आहेत, तर ते लगेच गाळ होतात ना वांगी. ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण शिजत लावूया. त्याच्यामध्ये ना मी एक वाटी पाणी टाकते आणि याला पूर्ण गाळ नाही करायच्यात, अर्ध्या कच्च्याच ठेवायच्यात, नंतर फोडणीमध्ये पण ते शिजतात ना. तर झाकून ठेवूया आपण. बघूया आपल्या भाज्या 5 मिनिटं झाले आपल्याला याला शिजायला लावून, बऱ्यापैकी झालं. अजून 5 मिनिटं अजून ठेवूया आपण याला. आपल्या भाजीसाठी ना मी वाटण तयार केले. एक सुकं खोबरं ना भाजून घेतलंय, एक कांदा भाजून घेतलाय आणि 2-3 हिरव्या मिरच्या आहे, एक तुकडा आल्याचा आहे आणि 7-8 कळ्या लसणाच्या आहेत. ह्याला आपण ना वाटून घेऊया. भाजी शिजते ना तोपर्यंत आपण फोडणी कशी करायची ती बघूया. तर फोडणीसाठी ना मी काय घेतलंय, 2 टोमॅटो चिरून घेतलेत, एक वाटी ना शेंगदाण्याचा कूट घेतलाय, एक 2-3 चमचे ना कारळाचा कूट घेतलाय आणि आपले तीळ आणि मसाले लागणार आहे. आपला घरचा मसाला आहे, थोडी धनेपूड आहे, चवीपुरतं मीठ आहे, 1 चमचाभर जिरं घेतले आणि हळद घेतली अर्धा चमचा. भाजी ना उकडून तयार आहे, तर मी आता गॅस बंद करते आणि आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. कढई तापत ठेवली, तेल टाकूया. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, ते भाजी जास्त आहे ना आपली.
त्यामध्ये ना मी 1 चमचा जिरे टाकते, थोडीशी एक चिमटभर हिंग टाकते आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेत ना ते मी टाकते. थोडंसं याच्यात मी जरासं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो आपले लवकर नरम पडतात. वांगी टोमॅटोमध्ये जराशी परतून घेते. आपल्या भाज्या तर शिजलेल्या आहेत, वांगी पण लगेच त्याच्यामध्ये वाफेत शिजली जाते. हळद टाकते मी त्याच्यामध्ये आणि चांगलं 5 मिनिटाला परतून घेऊया. हे बघा, वाटण आपलं झालंय. मी आता याच्यात टाकून घेते वाटण. त्यानंतर ना आपला एक घरचा मसाला घेतला आहे मी, 2 चमचे भरून टाकले, सगळं टाकूया. 1 चमचा भर धन्याची पूड घेतली, ती पण टाकूया. त्याला पण जरा 2 मिनटं परतून घेऊया. आपल्याला ह्या उकडलेल्या भाज्या आपण टाकूया.
मी मगाशी थोडं मीठ टाकलेलं ना टोमॅटोमध्ये, अजून थोडं मीठ टाकूया आपण. आता हे कारळाचं कूट ना ह्याच्यातच टाकते मी, शेंगदाण्याचं कूट टाकते, जेवढं लागेल तेवढं टाकूया, थोडंसं शिल्लक ठेवते, लागलं तर टाकूया. आणि थोडे तीळ टाकून घेते. आपण भाज्या उकडलेलं पाणी होतं ना ते पुरेसं आहे याच्यामध्ये. कोथिंबीर चिरून घेतली होती ते टाकते थोडी, आणि बाकीचं पण कूट थोडं हाय शिल्लक ठेवलं तो पण टाकते. थोडे तीळ अजून टाकूया, थोडे आपण भाकरीला लावायचे बघा. त्याला 5 मिनिट आपण वाफ झाकून वाफ काढून घेऊया, तोपर्यंत भाकरी करून घेते. आपली भाजी तयार झाली आहे. तर मी आधी ना 10 मिनिटं शिजवून घेतलेली आणि फोडणी दिल्याच्या नंतर 10 मिनिटं शिजवली. आता मी गॅस बंद करते आणि भाकरी करायला घेते. तर आता मी बाजरीची भाकरी करायला घेते. थोडं थोडं पाणी लावून ना याला मळून घ्यायचं. बाजरीची भाकरी आपण तीळ लावून करणार आहे.
आपली भोगीची भाजी आणि भाकरी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा.